तिथे आपण काय बघितले, लोकांच्या घरात, गोरगरीब लोकांच्या घरात पूर्ण पावसाचं पाणी, इवन ड्रेनेज, गटर सगळं पाणी त्यांच्या घरात भरलेला होता आणि लहान लहान मुलं ते सफाई करत होती. तर मला हे सांगा की गटर आणि नाले, इवन ड्रेनेज सफाई हे कोणाचं काम आहे? हे महानगरपालिकेचं काम आहे. पण हे असं परिस्थिती झाली आहे की दरवर्षी जे टेंडर निघतात गटर नाले सफाईचे, ते त्याच्या काय काम होत नाही. ज्याप्रमाणे अगोदर पण मी एक न्यूज दिलेली होती, सगळं जे गोविंदवाडी बायपास ब्रिज आहे त्याच्यावरतीचे जे पाणी आहे ते पण खाली, ते सगळं आउटलेट ते बिस्मिल्ला मस्जिदचे जे लोक, गरीब लोक, गोरगरीब राहतात तिथे दिलेलं आहे. आणि ते आता जे गटर पण नवीन बनवले ते त्याच्यात पाईप टाकले आणि ते पाईप टाकल्यावर ते काय सगळं पाणी रिव्हर्स, ते पण त्यांच्या बिस्मिल्ला मस्जिद समोर जे लोक, गोरगरीब लोक राहतात, छोटे छोटे ज्यांचे 10 बाय 10चे घर आहे, त्यांच्या घरी सगळे हे पाणी, घाण पाणी सगळं सांडलेलं आहे.
म्हणजे प्रॉपर काम.